शेअर मार्केटच्या नावाखाली लाखोंचा गंडा घालणाऱ्या दोन आरोपींस शेगाव पोलिसांनी अटक केली आहे. बातमीची हकीकत अशी की फिर्यादी नामे नवनाथ हरिश्चंद्र इसरवाडे, राहणार गदेवाडी, तालुका शेगाव, जिल्हा अहमदनगर यांची ए के ट्रेडिंग कंपनी नावाचे शेअर मार्केट गदेवाडी येथे पाच लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांच्या दिलेल्या फिर्यादीवरून शेगाव पोलीस स्टेशन येथे कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा दाखल झाल्यानंतर शेगाव उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील यांनी तपासाची चक्रे फिरवून त्यांनी एक तपास पथक तयार केले. उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की या गुन्ह्यातील आरोपी अशोक बाबूराव कदम, लक्ष्मण उर्फ बबुल दत्तात्रय मडके, दोघे राहणार गदेवाडी, तालुका शेगाव हे गदेवाडी तसेच बोधेगाव गावामध्ये गेल्यास आरोपी मिळून येतील अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने शेगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने यांच्यासह तपास पथक रवाना केले. सदरची कारवाई शेगावचे पोलीस निरीक्षक दिगंबर भदाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक अनिल बागुल, पोलीस उपनिरीक्षक Amol Pawar, police head constable Parshuram Nakade, police constable Shyam Gunjal, police constable Bapasaheb Dhaktode, police constable Santosh Wagh, police constable Sampat Khedkar, police constable Eknath Garkal, police constable Rahul Khedkar यांनी केली असून पुढील तपास police sub inspector Amol Pawar हे करत आहेत.
आवाज जनतेचा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी विजय मगर.